नमस्कार. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या सर्वाधिक लोकप्रिय ठरलेल्या योजनेसाठी लाभार्थी महिलांना KYC करण्याची अंतिम मुदत 18 नोव्हेंबर रोजी संपत आहे. असं असलं तरी अद्याप 1 कोटी 10 लाख महिलांकडून KYC करणं अजूनही बाकी आहे. अशातच KYC बाकी असणाऱ्या महिलांना दिलासा देण्यासाठी सरकारकडून महत्त्वाचा निर्णय घेतला जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यामुळे महिलांची नाराजी टाळण्यासाठी सरकार ई-KYCसाठी मुदतवाढ देण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असलेल्या महिलांचे लाभ बंद होणार आहेत. तसेच आधार आणि मोबाईल नंबर लिंक असणे अनिवार्य आहे. पती किंवा वडील हयात नसलेल्या महिलांसाठी KYC प्रक्रियेत बदल केला जाणार आहे. या योजनेत सुरुवातीला 2 कोटी 9 लाख महिलांनी अर्ज केले होते. त्यापैकी निकषांमध्ये न बसणाऱ्या सुमारे 50 लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. अशा परिस्थितीत सरकार महिलांची नाराजी ओढवून घेऊ इच्छित नाही. त्यामुळे निवडणुका होईपर्यंत माझी लाडकी बहीण योजनेत ई-KYCसाठी मुदतवाढ मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे महिलांना दिलासा मिळण्याची आशा आहे. कशी करावी ई-KYC प्रक्रिया? मोबाईलवरून ई-KYC करणं आता सोपं झालं आहे. लाडकी बहीण योजनेसारख्या सरकारी सेवांसाठी तुम्ही घरबसल्या ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. लाडकी बहीण योजनेच्या ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकृत वेबसाईटवर किंवा ॲपवर जावं लागेल. तिथे ई-KYC हा पर्याय निवडा. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक टाका आणि तुमच्या मोबाईलवर आलेला OTP टाकून पडताळणी करा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.